महाविद्यालयीन जीवन व विद्यार्थी दशेमध्ये असताना प्रत्येकाच्या मनामध्ये समाजासाठी व देशासाठी काहीतरी करण्याची भावना असते. यासाठीच विद्यार्थ्यांना विधायक कार्यासाठी प्रेरित करून त्यांना दिशा देणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच त्यांचं कौशल्य, विचार व ऊर्जा ही जनसेवेच्या व राष्ट्रनिर्मितीच्या विधायक कार्यासाठी खर्ची व्हावी व त्यातून नवक्रांती घडावी, यासाठी विद्यार्थी दशेतील तरुणाईला एक हक्काचं व्यासपीठ व विचारपीठ निर्माण करून देण्यासाठी सर्वांना संघटनात्मक कृतीतून पुढे जावं लागणार आहे. येणारा काळ हा तरुणाईचा असल्याने आजच त्यांच्या सर्व समस्या व अडचणीचं निराकरण करून त्यांना सामर्थ्यशाली बनविण्याची मोठी जबाबदारी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार पाडणार असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष प्रशांतदादा कदम यांनी दिली आहे. आपल्या अमरावती आगमनादरम्यान शासकीय विश्रामगृह येथे आयोजित आढावा बैठकीमध्ये ते विद्यार्थी व कार्यकर्त्यांशी संवाद करीत होते. यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस अमरावती शहरचे अध्यक्ष संकेत बोके यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अमरावती शहर अध्यक्ष प्रशांत डवरे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे अमरावती शहर अध्यक्ष ऋतुराज राऊत आदींसह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना प्रशांतदादा कदम म्हणाले की शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारांचा वसा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांनी प्रगत महाराष्ट्र घडविण्याचा निर्धार व्यक्त केलाय. पक्षाकडे विद्यार्थीभिमुख व्यापक दृष्टिकोन असून शासनाने घेतलेल्या अनेक महत्त्वपूर्ण निर्णयांमध्ये याचं प्रतिबिंब दिसून आलंय. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि ऐतिहासिक विचारांच्या संवर्धनासाठी विद्यार्थ्यांच्या कृतिशील सहभागाची आज समाज, संघटना व प्रत्येक क्षेत्राला गरज आहे. विद्यार्थी हा देशाचा भावी आधारस्तंभ असल्याने त्याला राष्ट्रहितासाठी घडविणं हीच आपली जबाबदारी असल्याचं सुद्धा प्रदेशाध्यक्ष प्रशांतदादा कदम यांनी यावेळी सांगितलं. तत्पूर्वी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे अमरावती जिल्हाध्यक्ष शहर संकेत बोके यांनी आपल्या प्रास्ताविकपर संबोधनात सांगितलंय की जिल्ह्यातील संघटनात्मक बांधणी मजबूत करण्यासाठी विधान परिषद आमदार संजय खोडके, अमरावतीचे आमदार सौ सुलभाताई खोडके, युवा नेते यशदादा खोडके यांचं प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभत आहे. त्यांच्या नेतृत्वात नुकतेच अमरावतीमध्ये विविध उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी चांगलं काम सुरू आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, परीक्षाविषयक तसेच शासकीय कार्यालयीन विविध समस्या व अडचणी या सोडवण्यासाठी व निराकरण करण्यासाठी आमचे प्रयत्न असून शाळा, विद्यालय, महाविद्यालय, विद्यापीठ अशा शैक्षणिक संस्थांमध्ये संवाद व समन्वय निर्माण केला जात आहे. विद्यार्थ्यांनी दिशाहीन न होता त्यांच्या व्यक्तिमत्वाला एक चांगला आकार देण्याची आम्हा सर्वांची प्राथमिक जबाबदारी असल्याचं संकेत बोके यावेळी म्हणाले. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष ऋतुराज राऊत यांनी विद्यार्थी व युवकांमध्ये शहरात समन्वय साधून संघटनात्मक कामगिरीबद्दल माहिती दिली आहे. आगामी काळात विद्यार्थी व युवकांसाठी शैक्षणिक मार्गदर्शन कार्यशाळा, करिअर व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर, रोजगार मेळावा आदींचं आयोजन करण्यात येणार असल्याचं ऋतुराज राऊत यांनी यावेळी सांगितलं. यावेळी विविध क्षेत्रातील विद्यार्थी बांधवांनी आपल्या समस्या सदर आढावा बैठकीत व्यक्त केल्या आहेत. दरम्यान युवा नेते यश खोडके यांनी सुद्धा राविकॉचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत दादा कदम यांची भेट घेऊन त्यांचे अमरावती आगमन प्रित्यर्थ स्वागत केलंय. यावेळी राष्ट्रवादी युवक व विद्यार्थी काँग्रेसचे पदाधिकारी व सहकारी प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, R C N news.